One, two, three, four, five, six, seven, eight. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अजून मी गावालाच आहे मित्रांनो. तर आता मी निघालो आहे आमची गुरं घेऊन रानामध्ये. तर तुम्ही पण नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही कसं म्हणजे जातो, कसं कुठून कसं जायचं ते. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवतो. तर आता आम्ही निघालो आहे. आणक्या हे आमचे गुरं आहेत, तीन म्हशी आणि एक वासरू. तर आणक्या वाड्यातून त्यांना घेऊन आला आणि मी घरीच होतो. तर डायरेक्ट मग अर्ध्याच मी भेटलो त्याला. पाणी कुठून चाललोय बघा आम्ही एकदम. हे आणक्या विहीर तोडलं ना का ही हकलली आपोआप.
कोसळली.
इकडे एक विहीर होती मित्रांनो, ते तुम्ही बघू शकता. पूर्ण ते बाजूचे सर्व कट्टे तुटले, खालती पडले. खूप खोल विहीर आहे. तर आम्ही आता इकडून जातोय मित्रांनो. जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा आम्ही इकडूनच जायचो. तेव्हा आम्ही रोज सकाळी सहा वाजता उठून इकडून म्हशी घेऊन आमचे जायचो रोज, आणि अकरा वाजता घरी यायचो. आता मी गावी आलो आहे. ट्रेन पण सर्व बंद झाल्यात. मी आज निघणार होतो सकाळी मुंबईला, सर्व ट्रेन कोकण रेल बंद झाली आहे. टी व्हीत पण न्यूज आली, दरड कोसळली होती त्याच्यामुळे. तर मग आता घरी बसून काय, त्यापेक्षा मग रानात जायचं म्हशी घेऊन. बोललो आपण एक व्हिडिओ पण काढूया तुमच्यासाठी, सर्वांसाठी. मित्रांनो हा जो आनंद आहे ना, तर तुम्ही पण असं कोकणात असाल ना तर तुम्हाला पण खूप आनंद येत असेल.
तर आम्ही आता आलो एक मित्रांनो इकडे, हे एक पुढे छोटासा व्हाळ आहे. तर मित्रांनो आम्ही ह्याच्या खालतून आलो आता, इथून असं ह्याच्या खालतून इथून चालत तुम्ही बघू शकता आम्ही इथून असं चालत जात आलो. इकडे व्हाळ आहे आणि त्या तिकडे. मित्रांनो अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवतो, हे बघा नैसर्गिक झरे. तर याचं आम्ही पाणी पितो मित्रांनो, जेव्हा आम्हाला ताण लागते तेव्हा आम्ही ह्याच्यात आम्ही पाणी पितो, कारण की ते पाणी एकदम नैसर्गिक असतं, पूर्ण निवड होऊन येतं. हे आमची माम्याची होल चिखल झाला पूर्ण रस्त्यावरती. आमच्या पुढे चाललाय डोंगरावरती पूर्ण धुके उतरलेत खालती, बघू शकता इकडे. आणि इकडे पण जायचं, आता इकडे चालले आम्ही चालत, आता अजून वरती वरती जाणार. तर तुम्ही पण आपला व्हिडिओ पूर्णच बघा. तर रानात चाललो आम्ही वरती, समोर बघा एकदम छान दिसतंय. आणखी इथून जायचं आपल्याला ना. तर मित्रांनो आता हे क्रॉस करणार आम्ही. चल इकडून खायला सुरुवात केली त्यांनी, तर आता आम्ही ह्याच्यातून जातोय. वरतून पण येतं रानातून, इकडून पण येत आहे. तर हा मित्रांनो पाणी खूप स्लो असल्यामुळे आम्ही याच्यातून जातोय. जर पाण्याला खूप जास्त फोर्स असता तर आम्ही नसतो गेलो याच्यातून. तर हे बघा मित्रांनो खूप खतरनाक सीन. तर मित्रांनो हे आहे कोकण, हा आनंद फक्त कोकणातच येतो मित्रांनो.
तुम्ही मागं बघू शकता, मागे अक्षा पण इकडे भेटलाय, तो त्याचे पण गुरं घेऊन आला आहे बघा. त्याचे गुरं त्याला बघतायत कुठे जाते साक्षात. आणि इकडे आमचे गुरं आहेत. तुझे नाही अजून बरोबर जातोय, तर आम्ही पण अजून वरती वरती जातोय. तुम्ही बघू शकता मित्रांनो, समोर जे डोंगर दिसतंय तिकडे पूर्ण डोंगरावरती धुके खाली उतरले. इकडे पण काही दिसतच नाही. इकडे पण बघा, इकडे पण आलंय. तर आता आम्ही चाललो इकडे इकडे इकडे. यांच्या वरती नाही यायचं ना, वरती फिरव. मित्रांनो वाट बघा कशी आहे इकडे, चालून चालून कशी तयार झाले. ही आमची भोरी म्हैस. पोच दे. हा बरोबर आहे. <laughs> पटपट खा, पटपट पटपट खा. चिखल लागले, चिखला तिथे गेले मागाशी तेव्हाच. चल वरती वरती चल. तर मित्रांनो अजून आपण वरती वरती जाणार आहे. समोरून बघा खूप मस्त सीन दिसतोय. तर अजून आपण वरती वरती जाणार आहे.
वरती आलो डोंगरावरती, तरी बघा आपले मित्र पण भेटलेत. तर मी लॉकडाऊनमध्ये सर्व रानामध्ये यायचो, आता परत ते जुनी आठवण एकदम ताजे झाल्यात मित्रांनो. बघा आम्ही किती वरती आलोय. पूर्ण गाव दिसतो आमचं गाव इकडे आहे, तिकडे पण आहेत. पूर्ण धुकं धुकं खालती आलंय. ही नदी आहे मध्ये, पूर्ण नदीला पूर आला, सर्व शेतात पाणी आलंय. तर आपण अजून वरती जाऊन भेटूया.
आहे.
गाड्या बंद आहेत आज.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो वरतून वातावरण कसं दिसतंय.
काल रात्री साडेबारा ट्रेन होती.
दाखवतच नाही हो, सकाळची गाडी.
बोलली सगळी बोलत होती मामी, पर्यंत नाही आला.
अरे ए ए हे बघ, हे बघ,
पाच वाजता गेला ना? हां हां. हम्म, हम्म. उद्या.
हे बघ, दाखवतच नाही.
हां, कसले वासराचे?
मित्रांनो हे तीन आंबे दिसत आहेत,
मी ते अर्धो आता गेल्यावर.
तिथे आमचं शेत आहे
हां हां, चालेल. हम्म. हम्म, गेल्यावर पाठवतो मग.
आणि इकडे पण सर्व नदीचं पाणी पूर्ण शेतामध्ये आलं, एवढा पूर आलाय.
मोबाईल इथं आहे आणि गेल्यावर काय?
हा, गेला, खरंच गेला.
तुम्हाला आवाज येतोय काय? हा झाडावरती बसलाय समोर. तर वरती वरती आम्ही आलोय मित्रांनो. बघा तिकडे आपली कोंडी दिसते. कोंडीचा एक व्हिडिओ काढलाय मी, तर तो पण नक्कीच बघा. इकडून म्हशी खालती आल्यात, आम्ही इथून वरतून वरतून जातो. तिकडे कोंडी दिसते समोर. कोंडीच्या इकडे पोचलोय. इकडे आमच्या म्हशी चरतायत. तर आता म्हशी इकडे चरत चरत आल्यात, चार आहेत. तर आम्ही इकडे थांबलोय मित्रांनो, कारण की इकडे कोंडी आहे, तसं म्हशी इकडे यायला नको म्हणून आम्ही इकडे थांबलोय. वरती बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो आमच्या गावची कोंडी आहे ही, तर तुम्ही पण भेट द्या नक्की आमच्या कोंडीला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता झाड कसं दिसतंय. तर ह्याला आमच्या गावी टेपऱ्याचं झाड बोलतात, तर तुमच्या गावी काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही आता तिकडे आमच्या म्हशी आहेत वरती, आता आम्ही चाललोय खालती खालती. त्या म्हशी चरत चरत खालती खालती येतील, आम्ही पण निघालोय खालती खालती. ह्या दगडीवर आता आम्ही थांबतो. तर मित्रांनो आपण आता रानामध्ये आलो वरती. तर रानामध्ये अशा आपल्या रानभाज्या पण आपल्याला भेटतात ज्या आपण खाऊ शकतो, खूप चांगल्या असतात आपल्यासाठी सर्व भाज्या. तर एक भाजी दाखवतो, आपली टाकल्याची भाजी आहे इकडे, तुम्ही बघू शकता टाकल्याची भाजी. ही भाजी आपण खाऊ शकतो मित्रांनो. तर अशा अनेक भाज्या आहेत अजून रानामध्ये, त्या आपण तुम्हाला दाखवू. तर अशा ह्या भाज्या आपण खाऊ शकतो. तर आता आम्ही वरती वरती जातोय, म्हणजे वरती कोंडीतून जो पाणी येतो तिकडे खालती येतोय. मित्रांनो जसं की तुम्हाला मी बोललो मगाशी की तिकडे नैसर्गिक झरे आहेत, तर आम्ही आता सकाळी सात वाजल्यापासून आलो इकडे, तर आता आम्हाला खूप ताण लागले. तर इकडे बघा एक नैसर्गिक झरा येतोय, तर त्याच्यातून आम्ही आता पाणी पिणार आहे. तर खूप मस्त थंड लागणार, खूप मस्त थंड थंड गार मित्रांनो पाणी आहे. खूप बरं वाटतंय, सकाळपासून पाणी नाही पिलंय. तर मग अशी आम्ही तिकडे होतो, तिकडे म्हशी चरून चरून आता इकडून खालती खालती म्हशी आता निघाल्यात घरी इकडे. तर त्यांचं पोट भरल्यावरती ते आपोआप खाली खाली घरी आपले निघतात. तर ते जसं ते निघतील तसं त्यांच्या मागून आम्ही पण चालत चालत जाणार. तर मी तिला बोललो ये म्हणून, ती लगेच आली जवळ.
तुमची भोरी म्हैस, आम्ही हिला भोरी म्हैस बोलतो. अशी भोऱ्या कलरची आहे थोडी. आणखी बघतोय, हसतोय इकडे. चल या. हे जेव्हा अशी खूप लहान होती तेव्हापासून आमच्याकडे, आता खूप मोठे झाले. आम्ही लॉकडाऊनमध्ये पण रोज जायचो रानामध्ये. आणखी धुवायला पाहिजे इथं बघ, माती माती लागली डोक्याला. इकडून निघालोय, तर म्हशी पण घरी निघाल्यात चालत चालत. आभाळ एकदम क्लीन झालंय. ह्या साईडला अजून ढगाढग आहेत, इकडे एकदम क्लीन झालंय. पाऊस कमी झाला ना, पाऊस येतो तिकडे, कालोख केलं वाटतं तिकडे. तर मित्रांनो आम्ही आता घरी निघालोय म्हशी घेऊन, तर तुम्ही बघू शकता. आणखी असं झाले तू या अशी मजा फक्त कोकणातच येते. तर तुमचा पण कोण मित्र वगैरे असेल तर गावी त्याच्या नक्की जा तुम्ही पण.
बर हो बऱ्यात ना. आम्ही कपडे सुकत टाकते बाहेर. तर आम्ही आता आलो आमच्या वाड्याजवळ. इकडे वाड्यात जात आहेत. चल पप्पा अगोदर आलेत, आता बांधतायत म्हशी.
बाबू कुठे गेला?
हा का आणखी आला
धुलीच नाही दिला.
अण्णा तुम्हाला हे पाहिजे होते ना पावती.
ये
घेऊन जा पुढं.
चालू आहेत ना गाड्या?
नाही.
नाही तर आम्ही आता निघालो इकडून, घरी जातो, मस्त फ्रेश वगैरे होऊया, मस्त गरम गरम भाकरी खाऊया. सकाळी मी सात वाजता गेलो होतो, तर आता अकरा वाजलेत मित्रांनो. तर फायनली आपण घरी पोचलो आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.